आम्ही एवढी पोरं, एवढी एवढी सर्व पोरं आहे, फक्त एकच मोठा माणूस मनोज अप्पा. दिल से हाय.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ठाणा कोकणमध्ये स्वागत आहे. तर आजची holi आमची इथं, तर पहिले काम करून घेतो हा. तर एवढं झालंय बनवून. तर खाली गेलेलो बाथरूममध्ये, तर मला भिजवून टाकलं. तर इकडं आलो परत. हे जागा बघू शकता, एवढी पोरांची मेहनत आहे. आणि आपल्या होलीवाल्या व्हिडिओला लाईक केलाच पाहिजे, सबस्क्राईब पण करा नक्कीच.
लवडेचे गावकरी यांना माहित नाही काय करायचं आणि काय नाही करायचं, आणि इथं आले मुंबईकर लवडेचे रांडेच्या.
हा बघा, तुम्ही तुझा गाव कुठलं?
आता लाकूड तुझ्या गांडीत टाकतलंय ना, कणकवली केव्हा तुमका दाखवतलंय चांगलं आपलं दार.
तुझा गाव कुठलं? हा दाखवत आहे, गावी गेला ना असा.
Hi friends,
हा पेंडा असा
नकली आहे 150 ती.
मोर आला मोर. ए अंड्या मोर अंड्या ए अंड्या ए अंड्या.
हे बघ, अर्धे आतमध्ये टाक, अर्धे असे बाहेर घे, अर्धे आतमध्ये
ए संख्या.
घे.
होळी बना रही है बडी. अजय शिगवणे पेंडा लावताना बघा होळीला. हे सोनू कदम पेंडा लावतायत.
अरे बुटका नंतर लास्टला लागणार आहे, बुटकाचा अर्जंट नाहीये काय.
हो हो, तोंड बघ दादा.
मध्ये येवा कधी मुंबईत ऊसाचा रस पिळवतोय तुमका.
येवाक येवाक.
मुंबईचा ऊसाचा काय बोलत रे याला?
आता हे पताके लावणार, इथं झालं.
लावायच्या पदाच्या खाली
मला पण आता गन्ना भेटलेला आहे उसा, खाऊन बघतो गोड लागतो. गोड आहे, गोड आहे. हा छोटीवाला बघा, पहिला पण दिसलेला आपल्याला.
अरे कोण तुकतोय वरून?
अनिकेतच्या खिशात पण दिसतोय ऊस दिसतोय बघ खिशात तो. मांजरीच्या पायाला लागलाय बे. तर सौरभ दादा आले, शेंकी लावतोय आता. कसं वाटतंय काम करून?
मंडळाचे म्हणून करतोय.
हा, आणि आजच नाही, दरवर्षी असंच आमच्या इथं. आहे ग, होलीला फक्त दिसत नाही, रंगपंचमीच्या वेळी दिसले तर वरती दिसतात आम्हाला.
नसतो वरच काम आहे आमचं,
हा हा, हे कामगार आहे.
खाली कामगार आहे.
<laughs>
काम ना झालं. अशी असते आमची मुंबईची holi. आम्ही एवढी पोरं, एवढी एवढी सर्व पोरं आहे, फक्त एकच मोठा माणूस मनोज अप्पा. दिल से हार्ट.
नारियल हाथ सब आप भी लगा लगा ना सामने.
लाव.
हाँ, इधर
बांध.
हाँ.
पोपट संडे.
आता मस्तपैकी पताका बिताका बांधून झालाय. तर थोडीशी जागा क्लीन करायची आहे ही इकडची आणि इकडची पण. आणि इथं हा भुसा आणलाय, हा एक इथं टाकून टाकू. हा राहिला. आणि इथं पताका बघा कसं चांगलं लावलंय. तर घरचे सगळे गेलेत गावी, कोकणात गेले आणि मी इथं एकटा थांबलोय. सुट्टी नाही म्हणून, सुट्टी आहे पण काय करायचं, मंगळवारी परत गावी जायचं आहे. तर आजचं संडे, उद्या सोमवार, सोमवारची पण सुट्टी आहे आणि मंगळवारी सकाळी परत जायचं जिमला. आणि इकडं आमचे चेतन सगळे कामगाराची सगळी उपस्थित त्यांच्याकडेच असते.
भी लगा नहीं, सीधा ही लगा, सीधा सीधा नीचे छोड़, नीचे नीचे. हाँ, ऐसा वन साइड लगा के, हाँ.
बघा लांबून बघा काय वाटतंय, चांगलं लागतंय. हा हा
ये गुस्सा लेके आए क्या चेतन?
हा.
लगा ना साइड में किधर तो, वो झाड़ में लगा.
तेव्हा तेव्हा तिथं झाड आहे बघ, बघ. नाही गोल कर गोल आणि पिंपळा तिथं.
आपले सोनू सोनू आज डान्स करणार आहे.
हा, रात्री डान्स होलीचा.
होळीचा डान्स सोनू रिहर्सल करून आलाय ना सोनू?
ए मन्या, और कुमकुम चले रे.
आणि त्यांचं गाव नेमका कणकवली आहे, पण गावी जायत नाही ते कधी, गेले तर एकदाच जातात.
माका तुका.
पूर्ण राऊंड घे, तसा पूर्ण राऊंड घे.
होलीची तयारी पूर्ण झाली आहे. तर आजचा भुगा राहिला आणि तोच टाकतायत आणि इकडनं लेवल करून ठेवतात फक्त, आणि बाकीची साफसफाई होऊन जाईल.
हे काढ, फेक ती गाठ काढ. हा, फेक बाहेर.
हे ते होते आणि कोपऱ्याला कोपऱ्याला होते.
लास्ट पीस निकाल. अरे इधर भी है. संकेत ग्लासेस से बाहर संकेत.
पण लावू नको हा.
जागी जागी खायला लागेल.
अरे तर दे थोडं दे तोडून,
अंड्या असे दोन बनव ना आणि
थोडं दे ना.
अंड्या दोन बनव गोटे. अरे
पकडू का अंड्याला?
सगळ्यांचे चेहरा बघा.
अरे करी ये इथं तर आण.
अरे कुठे गेला सीता? कुठे गेली सीता?
हो.
बघा ते ऑरेंज ज्यूस पियाचा असेल तर हा सिमेंटचं पाणी बनवत होतं.
अरे माती येते.
हा माती काय तर मला दे.
एवढी जण आहेत. आणि पार्ट 2 पण नक्कीच बघा, तो दुसऱ्या दिवशी येईल. आता जर holi आहे तो होलीचा अजून रात्रीचा पण बाकी कार्यक्रम ते पण करून टाकू. तर रात्री पण अजून होळीची बाकी आहे, मग holi झाल्याची. इथं बघा कोणाचं शिकार होत आहे. या
काम करा नंतर करा काय करायचं खेळायचं.
या साईडचं पण एवढं डेकोरेशन करून झालंय. नेल असं हा युट्यूबवरती टाकत आपलं.
कोणाला बोल
इथं पाणी बिणी मारून झालंय, धूल उडते म्हणून.
शाखा.
हा
ए उठ ना. होय सरक.
झालं झालं ते ते एकदम टाईट केलं ना आपण. झालं झालं झालं, अरे आतमध्ये झालं ते.
अनिकेत व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
तर बाकीचे व्हिडिओ दुसऱ्या पार्टमध्ये पण येईल. ते ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्कीच करा.
आवाज जातोय का पहिलं ते बघ.
आवाज जाणार, नक्कीच जाणार. आणि पार्ट 2 पण येणार ते दुसऱ्या दिवशी होलीवर काला रंगा झाल्यावर. हा
आता असा दिसतोय, उद्या कसा दिसतोय काय माहिती.
बिफोर आफ्टर मध्ये फोटो टाकून ठेवू. <laughs>
पहिला बिफोर करून ठेवा.
नंगा पुंगावाले पण उद्या फोटो येतील ना.